नवकृष्ण व्हॅली इंग्लिश मिडीयम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज उत्तूर यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची ते पायी दिंडी उत्तूर तालुका आजरा जिल्हा कोल्हापूर येथील नवकृष्णा व्हॅली इंग्लिश मिडीयम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज उत्तूर यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची पायी दिंडी आयोजित करण्यात आलेली होती यामध्ये विद्यार्थी वारकरी विठ्ठल रुक्मिणी पिंगळा संत नंदीबाई यांच्या यांच्या करून सहभागी झाले होते उत्तूर बाजारपेठ तसेच पिंपळगाव परिसरात विद्यार्थ्यांनी या वारकरी दिंडीचं आयोजन केलं होतं या दिंडीमध्ये पालक विद्यार्थी शिक्षक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते मग यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षिका शरयू पाटील गीता पाटील विद्या शिवने संध्या मोरबाळे रेशमा मळावकर प्रणाली थोरवत प्रियांका राजाराम मेघा पाटील विशाल वडवळे प्रतिभा हनुमंत सुतार संदीप राजमाने संदीप रामाने केदार नाईक अक्षता मोरे भिकाजी बेळवेकर शाहीन नायकवडे सोनल गिलबिले प्राची येजरे नेहा खोत आकांक्षा दोरगुडे रोहिणी जाधव छाया जाधव यांनी केलं विशाल कांती डॉ सचिन पवार उत्तूर आजरा